नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आजची अपडेट आहे आपली जलसंपदा विभागाच्या संदर्भात. अपडेट ही वीस तारखेला झाली होती, पण व्हिडिओ थोडासा लेट झालेला आहे, म्हणजे परवाच हे जे आहे जी आर काढण्यात आलेलं आहे किंवा नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे. तर पहा, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. नोटिफिकेशन जे आहे ते आताच्या भरती संदर्भात नसून मागील भरतीच्या संदर्भात आहे, पण यावरून तुम्हाला काय बोध घ्यायचा आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. दोन हजार फक्त महत्वाचे पॉईंट पाहणार आहोत, जास्त डिटेलमध्ये आपण जाणार नाही आहोत. तर पहा, सरळ सेवेने भरण्यासाठी याच्या आता जी भरती आलेली आहे याच्या अगोदर सुद्धा एक भरती आली होती पाचशे पदांची. कधी आली होती? दोन हजार एकोणावीस मध्ये. सदर भरतीमधील एकशे छप्पन उमेदवार जे आहे ते वेटिंग लिस्टवर होते, म्हणजे ज्यांची निवड झाली ते निवड यादीत होते आणि जे वेटिंग लिस्टवर होते ते पहा, दोन्ही संख्या त्यांनी दिलेली आहे. वेटिंगवर होते एकशे छप्पन आणि नियुक्ती झालेल्यांची संख्या होती चारशे शहाऐंशी. पण पहा मित्रांनो, ज्यांना नियुक्ती देण्यात आली होती त्यापैकी नियुक्त देण्यात आलेल्या उमेदवारांपैकी काही उमेदवार रुजू झाले नाहीत. म्हणजे काय दिसतंय आपल्याला की नियुक्ती मिळून सुद्धा काही उमेदवारांनी जॉईनिंग केलेलं नाही. दुसरं महत्वाचं, तसेच काही उमेदवार रुजू होऊन त्यांनी राजीनामा दिला आहे, म्हणजे काही रुजू झाले नाही आणि काहींनी राजीनामा दिला, त्यामुळे अठ्ठावन्न उमेदवारांना पुढे संधी देण्यात येत आहे. तर पहा, यापूर्वीही आपण पाहिली होती एक नोटीस वेटिंग लिस्ट संदर्भात आलेली होती आणि आता दुसरी नोटीस वेटिंग लिस्ट संदर्भात आलेली आहे. यावरून आताच्या भरतीचा काय संबंध येतो, तर बऱ्याच उमेदवारांनी मला मेसेज केले होते की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आमचं आलेलं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आमचा नंबर जो आहे तो लास्टला आहे किंवा आम्हाला कमी मार्क्स आहेत, तरी सुद्धा आम्ही हजेरी लावावी का किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं का? तर पहा मित्रांनो, जे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गेले नाहीत त्यांचं या ठिकाणी नुकसान होणार आहे. मागील भरतीचा जर आपण विचार केला तर पाचशे पदांची भरती होती आणि बरेच उमेदवार त्या ठिकाणी जॉईनिंग केलेलं नाही. आता जॉईनिंग का केलं नाही तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना इतर पोस्टिंग मिळालेली असू शकते किंवा काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये किंवा कशामध्ये काहीतरी अडचण असू शकते. दुसरं महत्त्वाचं असं की काही जणांनी जॉईनिंग होऊन सोडून दिलं, म्हणजे नक्कीच यांना दुसरा जॉब मिळालेला आहे किंवा याच्यापेक्षा बेटर पोस्ट त्यांना मिळालेली असेल म्हणून त्यांनी या ठिकाणी रिझाईन केलेलं आहे. तर यावरून आपल्याला काय कळतंय की जेव्हा नियुक्ती दिलेले उमेदवार गैरहजर राहतात किंवा जॉईनिंग करत नाही किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जात नाही किंवा त्यांनी जर जॉब सोडला, रिझाईन मारलं तर वेटिंग लिस्टच्या उमेदवारांना संधी मिळते. आणि आता जर आपण विचार केला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तर एकास तीन हे त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु काही लिस्टचा जर आपण अनालिसिस केलं तर आपल्याला असं दिसते की सध्याच्या भरतीमध्ये एकास तीन म्हणजे एक जागा असली त्या ठिकाणी तीन उमेदवार हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलेले होते आणि जर तीन जागा असतील तर नऊ उमेदवार म्हणजे एकाच तीनच्या प्रमाणात तुम्ही अंदाज जो आहे तो त्याचा लावू शकता. तीन पैकी आता काय एकाची निवड होणार आहे, पण बाकी जे आहे त्यापैकी वेटिंग लिस्ट सुद्धा लागेल. म्हणजे या तीन जे उमेदवार आहे यापैकी एकाची निवड होणार आहे हे तर कन्फर्मच आहे, पण बाकी जे उमेदवार असतील ते वेटिंग लिस्ट त्यांनी अगोदरच क्लिअर केलेलं आहे की वेटिंग लिस्ट सुद्धा लागणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण मागचा विचार केला तर मागेही काही जणांनी रिझाईन दिलं होतं, काही जण जॉईन झाले नाही आणि वेटिंगवरच्या उमेदवारांना संधी मिळाली. म्हणून यावेळेस जे काही कॅन्डिडेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलेले आहेत त्यांचं जरी सिलेक्शन झालं नाही, ती वेटिंग लिस्टवर जरी असले तरी त्यांना भविष्यात संधी मिळू शकते. त्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणं गरजेचं होतं. हे सुद्धा मी वारंवार ज्यांनी मला मेसेज केलं होतं त्यांना सांगितलं होतं. मेसेज करणारे असे म्हणत होते की आम्ही नागपूरचे आहेत, आमचं सेंटर पुणे आलेलं आहे. काही जण म्हणत होते आम्हाला अमरावती सेंटर आलेलं आहे व्हेरिफिकेशनसाठी, पण आम्ही दुसऱ्या जिल्ह्यात राहतो. तर पहा मित्रांनो, व्हेरिफिकेशनसाठी जाणं गरजेचं आहे, कारण की कधी वेटिंगवरच्या उमेदवारांना संधी मिळेल याची शाश्वती नाही आणि पुढची भरती कधी येईल त्याचीही गॅरंटी नाही. म्हणून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाणं कंपल्सरी होतं. काही जणांचा हाच प्रश्न होता की किती उमेदवार बोलावले, तर काही लिस्ट जर आपण अनालिसिस केलं, त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु लिस्टचं जर अनालिसिस केलं तर एकाच तीनच्या प्रमाणात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुलं घेतलेली आहेत आणि बाकी मुलं जी आहेत त्यामधून काढण्यात आलेली आहे. म्हणून ज्या उमेदवारांचं नाव डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी होतं त्यांनी असं समजा की एकाच तीनच्या प्रमाणात तुम्हाला बोलावलेलं आहे आणि पुढे चालून जेव्हा वेटिंग क्लिअर होईल त्यावेळेस त्यांना पुढची अडचण यायला नको म्हणून ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेत आहे, जेणेकरून जेव्हा पुढे चालून वेटिंग लिस्टवरचे उमेदवार उचलायचे असले तेव्हा त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची एवढी चिंता करण्याची गरज राहणार नाही. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यामधून तुम्हाला कळलं असेल की वेटिंग लिस्ट कशी क्लिअर होत असते. काही दिवसांनी जे आहे वेटिंग लिस्टवरचे नक्कीच उमेदवार जॉईन होतात, पण ते डिपेंड करते की जे लागलेले उमेदवार आहेत ते काय करतात, रिझाईन देतात, जॉईन होत नाही, त्याच्यावर डिपेंडंट राहणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एकाच तीनचा रेशो घेण्यात आलेला आहे. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेट सोबत.